महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाचा स्पंदन कला महोत्सव म्हणजे डॉक्टरांच्या सर्व शाखांच्या एकजुटीचे प्रदर्शन. Kopargaon च्या RJS फाउंडेशनचे उत्कृष्ट आयोजन. कुलगुरू डॉक्टर माधुरी कानिटकर. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठाअंतर्गत येणाऱ्या राज्यातील MBBS, BMH, BHMS कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित केलेल्या स्पंदन कला महोत्सवाचे उद्घाटन कुलगुरू लेफ्टनंट कर्नल डॉक्टर माधुरी कानिटकर यांच्या शुभ हस्ते RJS foundation Kopargaon येथे अतिशय थाटात शुक्रवार दिनांक 18 एप्रिल रोजी संपन्न झाले. राज्यातील सुमारे 400 मेडिकल कॉलेजच्या 3500 स्पर्धकांनी भाग घेतलेल्या या भव्य दिव्य स्पंदन कला महोत्सवाचे उत्कृष्ट आयोजन Kopargaon च्या RJS Ayurveda कॉलेजने केल्याचे गौरवोद्गारही डॉक्टर माधुरी कानिटकर यांनी यावेळी काढले. 18, 19, 20 एप्रिल 2025 असे 3 दिवस विविध उपक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले आहे. आरोग्य विज्ञान विद्यापीठाचे प्रकुलगुरू डॉक्टर मिलिंद निकुंभ व विद्यार्थी कल्याण मंडळाचे संचालक डॉक्टर देवेंद्र पाटील, RJS फाउंडेशनचे संस्थापक चेअरमन चांगदेवराव कातकडे, सचिव प्रसाद कातकडे, उद्योजक विजय कडू, दीपक कोटमे, विजय जाधव, श्री आव्हाड, ज्येष्ठ पत्रकार सतीश वैजापूरकर व महाराष्ट्रातील 400 कॉलेजचे सांस्कृतिक विभाग प्रमुख व 3500 प्रशिक्षणार्थी डॉक्टर यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र आरोग्य विज्ञान विद्यापीठातर्फे RJS फाउंडेशनचे संस्थापक चेअरमन चांगदेवराव कातकडे व सौ बेबीताई कातकडे यांचा विशेष सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात आला. प्रसाद कातकडे यांनी यावेळी आभार व्यक्त केले. Oscar news साठी Renuka Dhamale सह अथर्व.